नमस्कार मित्रांनो, आज आलो होतो पाठीमागे इकडं फिरत फिरत. पाठीमागे म्हणजे माझ्या घराच्या पाठीमागे इकडं घर आहेत बघा. ही शाळा आहे आणि शाळेच्या त्या साईडला आपलं घर आहे. हवा पण सुटली, या हवेमुळे व्यवस्थित आवाज येतोय का नाही तर पण मी प्रयत्न करतोय जोरात बोलण्याचा. तर इथं आल्यानंतर आहे ना मला एक थोडं अचंबित करणारं दृश्य दिसलं. तर चला आपण ते बघूया. तर हे बघा, इकडे आपण बघू शकतो की ही जमीन कशी लेवल केलेली आहे. तर ही काही शेतकऱ्याने नाही जमीन लेवल केलेली, ही बाहेरची व्यक्ती आहे, बिल्डर आहे. तर त्याने ही जमीन विकत घेऊन आणि लेवलिंगचं काम चालू आहे. तर अशा खूप जमिनी घेऊन आणि ते लेवल केले जातात, तिथे प्लॉट पाडले जातात आणि त्याच्यानंतर ते विकले जातात. तर अजून इकडं पाठीमागे लेवल चालू आहे. मोठे कुठे लेवल चालू आहे? लेवल चालू आहे खाली? हां हां. तर इकडे सुद्धा बघू शकता हे कशा प्रकारे लेवल करून ठेवली आहे बघा. आणि इथं मुलांना खेळायला ग्राउंड पण झालेलं आहे व्यवस्थित. इकडे कसं ग्राउंड नसेल त्याच्यामुळे आता हे लेवल झाल्यामुळं ते खेळत आहेत इथं. तर हे बाहेरचे लोक आहे ना अशा जमिनी घेऊन आणि त्या लेवल करतात आणि लेवल करून विकल्या जातात.
पण हे करत नाही
निघेल मजा आहे तुझी.
बरोबर जमवून गेला.
का जाम झालंय?
तर मला त्या काय शाळा जमत नाही, काय नाही,
शाळा जेवत नाही? काळजी करतो काय?
काय काळजी करतो तो घरची.
आता आपले नाताबाई उतरले आहे सिक्स मारायला.
आणि आता गेला षटकार.
आता पहिलाच बॉल फेकण्यात येत आहे. पहिला बॉल आउट.
अरे हा उचलला, अडवला रे.
उचलला बॉल. एक रन, दोन रन. हा बॉल फेकण्यात आला आहे
आधीच्या अधुरा पडला आणि बॉल आता आउट.
आणि ते आउट, नो तिकीट.
तीन रन.
तर अजून सुद्धा इकडं आपण बघू शकतो किती लेवल केलेली आहे. बघा, तुम्हाला जिथपर्यंत दिसते तिथपर्यंत लेवल झालेली आहे आणि अजून काही बाकी आहे लेवल करायची.
चौथा बॉल, नो बॉल आहे.
तर मला एकच सांगायचं आहे की मित्रांनो, आपल्या जमिनी विकू नका. तुम्हाला जर काही पैशाची गरज असेल तर त्या जमिनी कुणाला तरी करायला द्या. म्हणजे एखादी विशेष अशी मुदत घेऊन त्यांना करण्यासाठी द्या, परंतु डायरेक्ट विकू नका, कारण आपल्या आयुष्याची कमाई असते. तर आपण काय पाच सहा लाख रुपये घेऊन किंवा दहा पंधरा लाख जरी घेतले तरी ते काही दिवस टिकू शकत नाही, परंतु आयुष्याची कमाई आपल्या हातामधून जाते. त्याच्यामुळे जमिनी विकू नका. जमीन म्हणजे आपली आई आहे आणि आपणच जर आपली आई विकली तर कसं व्हायचं. तर हे लोक फक्त प्लॉट पाडून आणि विकून टाकतात, त्याच्यात काही शेती वगैरे काही करत नाही. तर आपण जरी एक वर्ष शेती केली तरीसुद्धा आपल्याला जी काही रक्कम पाहिजे निघून येऊ शकते. आता ही जी जमीन विकलेली आहे तर ही जमीन पाण्याच्या ठिकाणी आहे. हे बघा, इकडे डी पी आहे आणि तिथंच धरण आहे. तर धरणाच्या शेजारी ती जमीन आहे. पाण्याची सोय आहे, लाईटीची सोय आहे, सगळी सोय असताना सुद्धा या व्यक्तीने विकलेली आहे. तर हे खूप म्हणजे वाईट वाटण्यासारखी गोष्ट आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबून ठेवा, जेणेकरून असेच व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. तर चला भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.